प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. जम्मू काश्मीरच्या निवडणुका सुरू आहेत आणि काँग्रेसचा जाहीरनामा आलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये म्हणजे बेरोजगार महिला यांना महिन्यासाठी काही रक्कम निश्चितपणे आहे, परंतु सर्वात महत्वाचा जम्मू काश्मीरला पुन्हा राज्याचा दर्जा बहाल करू, जम्मू काश्मीरच्या जम्मू आणि श्रीनगर या दोन्ही राजधान्या मोसमनिहाय त्या राहतील, या एक वेगळ्या पुन्हा काँग्रेसने जाहीरनाम्यात आणलेल्या गोष्टी महत्वपूर्ण आहेत. त्याचबरोबर ज्या लोकायुक्त प्रकरणावर काँग्रेस 2014 मध्ये सत्तेतून बाहेर गेली होती ते लोकायुक्त प्रकरण पुन्हा काँग्रेसने जाहीरनाम्यात आणलं आणि 100 दिवसात आम्ही जम्मू काश्मीरमध्ये जर सरकार आलं तर पुन्हा लोकायुक्त हे पद निर्माण करून भ्रष्टाचाराची चौकशी करू. पण यामध्ये सर्वात मोठा जो काँग्रेसने जो आपल्या जाहीरनाम्यात सर्वात महत्वाचा भाग जो दिलाय, भूमिहीनांना 99 वर्षाच्या कराराने शेती कसायला देऊ, हा जो त्यांचा मुद्दा आहे हा एक वेगळा आणि राष्ट्रीय पातळीवर अतिशय महत्वाचा असा मुद्दा आहे. या सगळ्या जाहीरनाम्याला नेमका काय अर्थ आहे हे आपल्या समोर आज महनीय अतिथी माननीय विश्वास उटगी सर आज आपल्या सोबत पुन्हा आहेत. सर, काँग्रेसच्या या जाहीरनाम्याबद्दल आपलं एक विश्लेषण प्रेक्षकांना सांगा.
धन्यवाद. अत्यंत महत्वाचा प्रश्न तुम्ही आज चर्चेकरता आणलेला आहे आणि काँग्रेस पक्षाने जो जाहीरनामा दिलेला आहे तो आता एक नवीन पद्धतीने निवडणुका होत आहेत. या निवडणुका सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे की सप्टेंबर पूर्वी या निवडणुका व्हायला पाहिजेत, त्या पद्धतीने या निवडणुका होत आहेत. कारण 370 कलम लोकसभेच्या पटलावरती जेव्हा अमित शहानी आम्ही ते रद्द करतो तसं मांडलं, तर फारशी मोठी चर्चा न करता त्यांना बुलडोज करण्यात आलं आणि 370 कलम रद्द झालेलं आहे. आणि ही राष्ट्रीय संघ आणि भारतीय जनता पक्ष यांनी वर्षानुवर्ष त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये जी मागणी ते करत असत ती त्यांनी सत्तेत आल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये ताबडतोबीने हा प्रस्ताव म्हणजे 2019 मध्ये मांडला आणि तो त्यांनी 370 कलम रद्द केला. संपूर्ण भारतभर RSSने जल्लोष केला की आता आपण जम्मू काश्मीरची जी भूमी आहे ती मुक्त केलेली आहे, त्या ठिकाणी कोणीही जाऊन जागा विकत घेऊ शकतं. म्हणजे 370चा अर्थ राष्ट्रीय संघ आणि भारतीय जनता पक्ष की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जागा विकत घेऊ शकत नाही असं ते सांगत होते. आणि 19 पासून ते जर आपण 24 पर्यंत जर बघितलं तर त्या ठिकाणी अंबानी आणि अदानी यांनी हॉटेल करता जागा घेणं याच्या पलीकडे काही केलेलं नाहीये. अन्यथा भारतातले सगळे उद्योगपती किंवा श्रीमंत माणसं तिकडे धावले आणि त्यांनी जागा घेतली असंच अजिबात झालेलं नाहीये.
म्हणजे जागा मिळण्यासाठी 370 रद्द केला असा जो एक मुद्दा होता, या मुद्द्याचं आता जेव्हा निवडणुका म्हणजे उद्याच खरं म्हणजे जम्मू काश्मीर आणि जम्मू आणि काश्मीर या दोनही विभागामध्ये 90 जागांकरता तिथल्या स्टेट असेंब्ली करता जम्मू आणि काश्मीरमध्ये मला वाटतं 3 टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. शेवटचा टप्पा हा 5 ऑक्टोबरला आहे आणि उद्याचा हा पहिला टप्पा आहे. आणि या ठिकाणी काश्मीरमधल्या जागा या 90 पैकी 47 आहेत, उर्वरित जागा जम्मूमध्ये आहेत. आपण सगळेजण हे जाणतो की या निवडणुकांमध्ये महत्वाचे प्लेयर्स कोण. आपण काँग्रेसच्या मॅनिफेस्टोकडे येण्यापूर्वी या जम्मू काश्मीरच्या निवडणुकांमध्ये महत्वाचे प्लेयर्स कोण, तर एक अर्थातच नॅशनल कॉन्फरन्स, मेहबूबा मुफ्तीचा PDP पक्ष आणि काँग्रेस पक्ष. नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांचा अलायन्स आहे 90 जागांवरती आणि त्यांनी त्या ठिकाणी CPMला आणि भीम पार्टी यांना सुद्धा त्या ठिकाणी सामावून घेतलेलं एका जागेसाठी, अन्य एक स्थानिक पक्षाला पण त्यांनी सामावून घेतलेलं आहे. पण मुख्यतः जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांचेच उमेदवार त्या ठिकाणी आहेत. या ठिकाणी चर्चेचा मुद्दा जो येऊ शकतो आणि आलेला आहे की PDP, national conference आणि काँग्रेस यांचा इंडिया अलायन्समध्ये जरी समावेश असला तरी या ठिकाणी PDP म्हणजे मेहबूबा मुफ्ती यांचे वेगळे कॅन्डिडेट उभे आहेत आणि भारतीय जनता पक्षाने ज्यांना टेररिस्ट म्हणून अनेक दिवस तुरुंगात ठेवलं होतं तिहार जेलमध्ये, ते आता इलेक्शन कॉन्टेस्ट करण्याकरता इंडिपेंडंट म्हणून मोकळे झालेले आहेत. त्यामुळे ज्या टेररिस्टांना आपण आत ठेवले त्यांना आता बेल देऊन बाहेर आणणं आणि ते कोणाची मतं घेतील हा एक टप्पा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती म्हणजे 370 रद्द करणं आणि 19 नंतर एकदम 2024 पर्यंत त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण जो सोकॉल्ड टेररिझम आहे तो पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणलेला आहे, ताब्यात ठेवलेला आहे आणि शांतता नांदते. आणि ही शांतता नांदल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी इलेक्शन घेत आहोत असा भारतीय जनता पक्षाचा दावा आहे. पण प्रत्यक्षामध्ये परिस्थिती अशी आहे की जम्मूमध्ये भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत हे भारतीय जनता पक्ष सोडून जात आहेत, ते बंडखोरी करतायत. त्यांची यादी नंबर 1, यादी नंबर 2, यादी नंबर 3 या याद्या त्यांना बदलाव्या लागत आहेत किंवा ते होल्ड ऑन कराव्या लागत आहेत. आणि इव्हन काश्मीरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्यांना उमेदवार मिळत नाहीयेत. अशा परिस्थितीत ही निवडणूक होत असताना काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स हा अलायन्स एक मेजर अलायन्स आहे आणि तो सत्तेवरती येऊ शकतो. आणि त्यांना सत्तेवरून येण्यासाठी रोखण्याकरता जे टेररिस्ट म्हणून आतमध्ये होते त्यांना आता बेलवर सोडण्यात आले आहेत. ते सगळे लोक इंडिपेंडंट म्हणून त्या त्या भागामध्ये, विशेष करून काश्मीरमध्ये मतं घेण्यासाठी उभे आहेत. हा एक भाग. आता आपण काँग्रेसच्या मॅनिफेस्टोकडे वळूया. काँग्रेसचा मॅनिफेस्टो हा खऱ्या अर्थाने एक अत्यंत वेगळा आहे आणि हेच कौशल्य काँग्रेसच्या आजच्या नेतृत्वाचं दिसतं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे माहिती आहे की 370 रद्द करताना जम्मू आणि काश्मीर हा भाग, त्याचा जो लडाख नावाचा जो भाग होता, हे संपूर्णमुळे एक राज्य होतं. म्हणजे लडाख, जम्मू आणि काश्मीर हे तीन विभाग जम्मू काश्मीर राज्याचे घटक होते. लडाखला पूर्णपणे युनियन टेरिटरी बनवणं हा त्याच वेळेस निर्णय झाला आणि जम्मू आणि काश्मीर याही ठिकाणी त्याला युनियन टेरिटरीचं स्वरूप देण्यात आलं, परंतु त्याला राज्याचा दर्जा आम्ही आज ना उद्या देऊ हे जे आश्वासन होतं ते सुप्रीम कोर्टामुळे आत्ता सप्टेंबर पूर्वी त्याच्या ठिकाणी इलेक्शन्स होत आहेत. त्यामुळे आत्ता इलेक्शन्स लडाखमध्ये युनियन टेरिटरी आहे ते फक्त अमित शहा आणि युनियन गव्हर्नमेंटच बघून घेईल, त्यामुळे तो वेगळा भाग आहे, तिथे सुद्धा असंतोष आहेच. पण या ठिकाणी जम्मू आणि काश्मीरमध्ये आता जे इलेक्शन्स आहेत, मायनस लडाख, जम्मू आणि काश्मीर हे पूर्वीचं राज्य, त्याला राज्य म्हणून मान्यता मिळणं असा एक प्रश्न आहे. आणि म्हणून जम्मू आणि काश्मीर या दोन विभागात मिळून 90 उमेदवार जेव्हा निवडून येतील त्यावेळेस काँग्रेसच्या मॅनिफेस्टोचा पहिला भाग की आम्ही जम्मू आणि काश्मीर हे नवीन राज्य निर्माण करू, त्याला राज्याचा दर्जा देऊ. हे असं का म्हणावं लागतं? कारण जम्मू आणि काश्मीर पुन्हा एकदा आता लेफ्टनंट गव्हर्नरच्या अंडर काम करते, युनियन टेरिटरी डायरेक्टली दिल्लीच्या अंडर आहे. त्यामुळे लेफ्टनंट गव्हर्नर कायम ठेवून दिल्ली सारखाच जर असेंब्ली ही दिल्ली असेंब्ली सारखंच ते होणार असेल तर त्याला काउंटर म्हणून दिल्ली असेंब्ली सारखे हे नसून जम्मू काश्मीर हे राज्य असेल आणि त्या ठिकाणी निवडून आलेले जे आमदार आहेत ते मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ ठरवतील आणि राज्याचा दर्जा बहाल करणं हे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आलेलं आहे. दिल्लीसाठी मी का कम्पेअर करतोय? कारण दिल्लीच्या बाबतीमध्ये त्यांना राज्याचा दर्जा मिळून सुद्धा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे सगळे अधिकार आता लेफ्टनंट गव्हर्नरकडे आहेत आणि त्या ठिकाणी दिल्ली राज्याचा मुख्यमंत्री एखाद्या म्युनिसिपालिटीचा कमिशनर असल्यासारखा सुद्धा नाही आहे. त्यामुळे जम्मू काश्मीर याला राज्याचा मी दर्जा देऊ ही पहिली महत्वाची घोषणा. त्याचं 370चं कवच रद्द झाल्यानंतर त्या 370 विषयी कोणतीही मल्लीनाथी न करता काँग्रेसने अत्यंत कौशल्याने आम्ही जम्मू काश्मीरचा राज्याचा दर्जा हा रिस्टोर करू हे पहिलं मॅनिफेस्टोमध्ये म्हटलेलं आहे आणि ते अत्यंत कौशल्यपूर्वक म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर अत्यंत क्रांतिकारक पद्धतीने त्यांनी जी मांडणी केलेली आहे की या ठिकाणी आम्ही आमच्या जम्मू काश्मीरच्या जनतेला त्यांचे रोजगाराचे अधिकार, महिलांचे अधिकार, पुरुषांचे अधिकार, शेतकऱ्यांचे अधिकार, त्या राज्याची गरज लक्षात ठेवून आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही म्हणतो की या ठिकाणी राज्य निर्माण केल्यानंतर काश्मीरमध्ये जेव्हा पराकोटीची थंडी असते तेव्हा राजधानी हे जम्मूमध्ये असेल आणि एरवी 6 महिने ती काश्मीरमध्ये असेल. म्हणजे 147 वर्षाची परंपरा पूर्वीपासूनची ते पाळणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि हे बरोबर पण आहे. जम्मू आणि काश्मीर याला राज्याचा दर्जा देत असताना जसं मुंबई आणि नागपूर या महाराष्ट्राच्या दोन राजधानी आहेत, म्हणजे त्या ठिकाणी एक सेशन जे आहे असेंब्लीचं नागपूरमध्ये आपण हिवाळी अधिवेशन तिथे घेतो, तसं इथे जम्मू काश्मीरमध्ये जम्मूमध्ये हे हिवाळी अधिवेशन असेल तर समर वेकेशनमध्ये काश्मीरमध्ये त्या ठिकाणी असेंब्लीचं सेशन असेल. हा दुसरा महत्वाचा भाग आहे. तिसरा महत्वाचा भाग आहे की त्या ठिकाणी आज रोजगार नाहीये. जो काही रोजगार आहे तो ट्रॅव्हलिंगचा आहे आणि त्या ठिकाणी जे टुरिझम आहे ते वाढवण्यासाठी त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित होणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे तिथे टुरिझम डेव्हलप करणं, हॉटेल व्यवसाय डेव्हलप करणं, तिथे बागायती म्हणजे सफरचंदाच्या बागा, त्या ठिकाणी तिथे अक्रोड म्हणा किंवा केशर म्हणा याचं उत्पादन मोठं होतं आणि अर्थातच लोकरीचा व्यवसाय हा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, कार्पेटचा व्यवसाय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. त्याला मोठं उत्तेजन देण्याकरता उल्लेख या जाहीरनाम्यात आहे. रोजगाराचा हा जो पारंपरिक भाग आहे, या ठिकाणी जो रोजगार आहे तो तिथल्या ट्रॅडिशनल लोकांनीच करावा आणि भूमिपुत्रांनाच सरकारची कॉन्ट्रॅक्ट मिळणं किंवा सरकारचे रोजगार निर्माण झाल्यानंतर त्यांना फायदा मिळणं हे काँग्रेसच्या मॅनिफेस्टोचं एक व्यवच्छेदक लक्षण आहे. भूमिपुत्रांना रोजगार, भूमिपुत्रांना काम, भूमिपुत्रांना सरकारचे कॉन्ट्रॅक्ट मिळणं हे अधोरेखित करणारा हा निश्चितपणे एक महत्वाचा मॅनिफेस्टो आहे. किंबहुना अनेक राज्यांना आपला मॅनिफेस्टो निर्माण करताना या एका महत्वाच्या कलमाची की भूमिपुत्राला कोणता न्याय द्यावा त्या दृष्टीने काँग्रेस पक्षाचं हे जे बदललेलं धोरण आहे ते फार महत्वाचं आहे. कारण आम्हाला जम्मू काश्मीरला जाऊन जागा विकत घेता येत नाही असं म्हणून 370 रद्द करणाऱ्या भाजपला हे रोखठोक उत्तर आहे की इथला रोजगार, इथला व्यवसाय आणि इथली सरकारची कॉन्ट्रॅक्ट्स हे जम्मू काश्मीरच्या भूमिपुत्रांना आम्ही देऊ, प्रायोरिटीने देऊ, हे त्यात म्हटलेलं आहे. आणि माझ्या दृष्टीने या मॅनिफेस्टोतला सर्वात महत्वाचा भाग जर कुठला असेल की जम्मू काश्मीरमध्ये शेती ही फारशी होत नाही, जम्मूमध्ये होते आणि बागायती जी आहे ते मुख्यतः काश्मीर खोऱ्यात होते. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सफरचंदाची बागायती ही फार मोठ्या प्रमाणात होते, केशर आहे आणि मेंढपाळ त्या ठिकाणी आहेत, लोकरीचा व्यवसाय मोठा आहे, कार्पेटचा व्यवसाय मोठा आहे. पण त्या ठिकाणी शेती हा जो प्रकार आहे, जीवनावश्यक जे काही धान आहे त्याची शेती त्या ठिकाणी होते, फुलांची शेती त्या ठिकाणी होते, तो सुद्धा रोजगाराचा एक फार मोठा व्यवसाय आहे. पण त्या ठिकाणी लँडलेस लेबर म्हणजे भूमिहीन शेतकरी यांचं प्रमाण मोठं आहे. कारण मुळात शेती ही युपी, पंजाब, हरियाणा किंवा महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्राच्या भागासारखी समृद्ध शेती नाहीये, कारण हवामानच असं आहे की ज्या त्या हवामानाला सुटेबल अशाच तऱ्हेचं धान्य त्या ठिकाणी पिकलं जातं, त्यामुळे भूमिहीनांची संख्या मोठी आहे. अशा वेळेस या भूमिहीनांना जगवण्याकरता जम्मू काश्मीरची जे भूमिहीन आहेत त्यांना 99 वर्षाच्या लीजवरती जमीन कसायला देणं, 99 वर्षाचा लीज याचा अर्थ तमाम जम्मू काश्मीरचे भूमिहीन याचं लिस्टिंग होईल आणि त्या ठिकाणी जे कसाला तयार आहेत भूमिहीन त्यांना एक पुढाकार देऊन त्यांच्या नावाने जमिनीचे पट्टे देण्यात येईल. मला असं वाटतं की 1960 पूर्वी महाराष्ट्रामध्ये कसेल त्याची जमीन या बाबतीमध्ये काँग्रेस पक्षाने जे धोरण स्वीकारलं होतं किंवा तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतले विशेष करून मला वाटतं की दादासाहेब गायकवाड यांनी ज्या गायरान जमिनी आहेत किंवा कसेल त्याची जमीन याच्यावरती खूप मोठं आंदोलन केलं होतं. किंबहुना जमिनीचं राष्ट्रीयकरण करावं आणि ती भूमिहीनांमध्ये जमीन वाटावी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वर्ष लिहून ठेवले आणि त्यांची भाषणं प्रसिद्ध आहेत. ही गोष्ट काश्मीर आणि जम्मू या दोन्ही ठिकाणी भूमिहीनांना आम्ही जमीन देऊ, जमिनीचा पट्टा देऊ आणि त्यांना शेतीसाठी पूरक व्यवस्था निर्माण करू. या पद्धतीने अत्यंत क्रांतिकारी असं एक महत्वाचं पाऊल मला वाटतं काँग्रेस पक्षाने जे उचललंय याचं सर्वच पक्षांनी, विशेष करून इंडिया अलायन्समधल्या पक्षांनी नोंद घ्यावी, त्याचं स्वागत करणं आवश्यक आहे. कारण हे बॉर्डर स्टेट आहे आणि या बॉर्डर स्टेटमध्ये अनेक प्रकारची शेती होऊ शकते, ती विविध कारणास्तव झालेली नाहीये. निसर्ग सुद्धा एक चमत्कारिक आहे, म्हणजे त्याचं हवामान लक्षात घेता तिथला पाणी पुरवठा जरी चांगला असला तरी तिथलं कुठलं पीक येतं याच्यावरती संशोधन फारसं झालेलं नाहीये. त्यामुळे फुलांची शेती, फळबागा हे आहेतच, परंतु तरीही लँडलेस लेबर जो आहे, लँडलेस फार्मर जो आहे, याला जमिनीचे पट्टे 99 इयर्स लीजने या ठिकाणी आपण महाराष्ट्रात बघतो, अदानींना जमीन हिसकावून घेण्याकरता सरकार मदत करते आहे अदानींना, बरं का. आणि या ठिकाणी काँग्रेस सरकार जम्मू काश्मीरमध्ये भूमिहीन शेतकऱ्यांना जम्मू काश्मीरच्या 99 वर्षाच्या लीजने जमीन देते. हा क्रांतिकारक आशय आपण समजून घेणं आवश्यक आहे काँग्रेसच्या मॅनिफेस्टोचा. आणि म्हणून मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची, म्हणजे 1947 सालापासून ते आता 2024 पर्यंतची अत्यंत महत्वाची घटना ही काँग्रेसने आपल्या मॅनिफेस्टोत आणलेली आहे. त्याचं भारतामध्ये सर्वच राज्यांनी, भूमिहीनांनी आणि शेतकऱ्यांनी स्वागत करणं आवश्यक आहे. त्यानंतर आत्ता महिलांच्या हातामध्ये आणि पुरुषांच्या हातामध्ये फारसा रोजगार नाहीये आणि म्हणून बचत गटाच्या महिलांना 5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मिळवून देणं असं सुद्धा काँग्रेसच्या मॅनिफेस्टोने स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आणि 3,500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करणं असा एक वादा मॅनिफेस्टोमध्ये करण्यात आलेला आहे. पुरुषांच्या बाबतीत सुद्धा हीच गोष्ट त्यांनी लागू केलेली आहे. आणि त्याकरता अनएम्प्लॉयमेंट अलाउन्स म्हणजे बेकारी भत्ता हा 4,000 रुपये किमान एक वर्षपर्यंत असेल. पण मुख्य मुद्दा असा की सरकारी ज्या वेकेन्सीज आहेत त्या 1 लाख वेकेन्सीज आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये भरू, किंबहुना पहिल्या 30 दिवसातच त्याचं एकूण जाहीरपणे त्याचं टाइम टेबल आखू की 1 लाख जागा कशा पद्धतीने, कोणतं त्याचं टाइम टेबल असेल, त्याचं मेरिट काय असेल आणि त्याचे पात्र कोण आणि अपात्र कोण, याकरता 1 लाख पदं जी रिक्त आहेत जम्मू काश्मीर सरकारच्या पदांची, त्याची भरती होईल. आणि ही प्रक्रिया ताबडतोब 30 दिवसात जाहीर होईल, त्याचं टाइम टेबल जाहीर होईल आणि मग या 1 लाख पदांची भरती होईल. म्हणजे 1 लाख पदं भरणं ही संपूर्ण जम्मू काश्मीरमध्ये एक क्रांतिकारी घटना होईल.
तोपर्यंत 4000 रुपयाचा अनएम्प्लॉयमेंट अलाउन्स प्रत्येक 18 वर्षाच्या तरुणाला आणि तरुणीला मिळायला लागेल. हा अत्यंत महत्वाचा भाग अनएम्प्लॉयमेंट अलाउन्स हे त्यांनी इंट्रोड्यूस केलंय. आणि एक वर्षानंतर अर्थातच परमनंट स्वरूपाची सरकारी नोकरी ही त्या ठिकाणी सर्व तरुणांना रोजगार निर्मितीच्या निमित्ताने निर्माण होईल. त्यामुळे शेती, व्यवसाय, पर्यटन, हॉटेल आणि हॉस्पिटल्स याबरोबरच सरकारी फंक्शन्स जी आहेत, जी फक्त LGचं ऑफिस चालवतं, लेफ्टनंट गव्हर्नर चालवतो, त्या ठिकाणी तो एक हाती कारभार आहे. संपूर्णपणे मिलिटरीच्या हातात असलेली ही लेफ्टनंट जम्मू आणि काश्मीरचं सरकार जेव्हा त्या ठिकाणी असेंब्ली काम करेल तेव्हा 1 लाख जागा भरलेल्या असतील, अशा तऱ्हेचा काँग्रेसचा मॅनिफेस्टो सांगतो. त्यामुळे बेरोजगार भत्ता, रोजगाराची गॅरंटी, महागाई कमी करणं, नवीन रोजगार निर्माण करणं, त्याचबरोबर स्थानिकांना रोजगाराची हमी देणं, स्थानिकांना व्यवसायाची हमी देणं, स्थानिकांना महिलांना आणि पुरुषांना 3500 आणि 4000 रुपयाचा अनएम्प्लॉयमेंट अलाउन्स आणि डायरेक्ट बेनिफिट त्यांच्या खात्यांमध्ये आणणं याची गॅरंटी देणं, या सगळ्या गॅरंटीज ह्या ऑपरेटिव्ह आहेत, कारण का त्या बँक खात्यात जमा होणार आहेत. आणि त्यामुळे उद्यापासून जम्मू काश्मीरची जेव्हा निवडणुकीची प्रत्यक्ष प्रक्रिया सुरू होते आणि 5 ऑक्टोबर नंतर आपल्याला कळणार आहे की जम्मू काश्मीरमध्ये सरकार कोणाचं येणार आहे, त्या ठिकाणी काश्मीरमध्ये आणि जम्मूमध्ये जास्तीत जास्त जागा कॉन्फरन्स, नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस हस्तांतरित करेल असं जेव्हा सर्व ओपिनियन पोल सांगतायत, त्या ठिकाणी काँग्रेसचा मॅनिफेस्टो हा मला असं वाटतं हा अधिक क्रांतिकारक आहे आणि तो जास्तीत जास्त रोजगार निर्माण करणारा, जास्तीत जास्त तरुणांना आकर्षित करणारा. आता त्यांनी 370 विषयी कोणताही उल्लेख न करता त्यांनी राज्याची निर्मिती, राष्ट्र म्हणजे राज्य निर्मितीचं जे वचन आहे ते केलंय. या ठिकाणी लडाखच्या इथे चीनने फार मोठा प्रांत गिळंकृत केलाय गलवानच्या जवळ, त्याच्याविषयी या याच्यामध्ये त्यांनी काही म्हटलं नाही, कारण तो आत्ता तरी प्रश्न हा केंद्र सरकारचा आहे, कारण ते केंद्रशासित लडाख आहे आणि निवडणुका फक्त जम्मू आणि काश्मीरमध्ये होत असताना 370चा कोणताही उल्लेख न करता जम्मू आणि काश्मीरला राज्याचा दर्जा देणं हा नंबर 1चा मुद्दा करून हे राज्य विकसित करणं, हे राज्य प्रत्येक हाताला काम देणं आणि हे राज्य एकूणच भारत देशाचा एक अविभाज्य भाग म्हणून प्रगतीपथावरती ठेवणं या दृष्टीने काँग्रेसचा हा मॅनिफेस्टो मला असं वाटतं त्यातलं लँडलेस जे लेबरर्स आहेत, फार्मर्स आहेत, त्यांना 99 वर्षाच्या लीजने जमिनीचे तुकडे शेती करता ते वाटणे, मला असं वाटतं ही अत्यंत क्रांतिकारी गोष्ट आपण नोंद घेऊया आणि त्याचा जय जयकार झाला पाहिजे या देशामध्ये, कारण का या देशामध्ये शेतमजुरांना रोजगार हमीवरती जगावं लागतं, मनरेगावरती ते जगतात आणि ते दारोदार फिरत असतात. अशांना जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी काँग्रेसचा हा जो विजन आहे ते विजन संपूर्ण देशात लँडलेस लेबरसाठी, लँडलेस फार्मरसाठी आपण काय करू शकतो हे सुद्धा काँग्रेसने या मॅनिफेस्टोतून दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून जमिनीचा पट्टा देऊन लँडलेसना लँडलेसवरून त्यांना जमीन देणं, जमीन कसाला लावणं, आणि त्याकरता पुन्हा प्रश्न येईल की खत आणि जमीन ह्यानंतर त्यांचे जे कष्ट आहेत त्यासाठी लागणारे कर्ज आहे, त्याकरता जम्मू काश्मीर बँक ही जरी खाजगी बँक असली तरी त्याच्यामध्ये जम्मू काश्मीर सरकारचा मोठा हिस्सा आहे. अर्थात मॅनिफेस्टोमध्ये हा उल्लेख नसला तरी बँक कर्मचाऱ्यांचा एक नेता म्हणून, त्या कर्मचाऱ्यांचा सुद्धा एक नेता म्हणून मी सांगू शकतो की जम्मू काश्मीर बँकेचा मालक जो आहे तो खाजगी जरी असला तरी स्टेट गव्हर्नमेंट सुद्धा एक मोठं स्टेक होल्डिंग त्यांचं आहे. आणि म्हणून जम्मू काश्मीरच्या जनतेच्या भल्याकरता त्या ठिकाणी विकासामध्ये हातभार लावणं हे जम्मू काश्मीर बँकेचं पण काम आहे. काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स जेव्हा सत्तेवर येईल तेव्हा त्यांचा हा विजन प्लॅन मॅनिफेस्टो आलेला हा पूर्णपणे यशस्वी करण्याकरता जम्मू काश्मीरची आताची बँक ही निश्चितपणे तयार असेल अशा तऱ्हेचं एक आश्वासक वातावरण संपूर्णपणे काश्मीरमध्ये आहे. त्यामुळे काँग्रेसचा हा मॅनिफेस्टो हा केवळ जम्मू आणि काश्मीर पुरताच मर्यादित न राहता हा व्यापक अर्थाने आपण समजून घ्यावा म्हणून तो मी मांडलेला आहे. आणि म्हणून जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा मिळो, तो दिल्लीसारखा मिळून चालणार नाही. तिथून LG म्हणजे लेफ्टनंट गव्हर्नर हटला पाहिजे, त्यातून इलेक्टेड CM निर्माण झाला पाहिजे, पूर्ण असेंब्ली निर्माण झाली पाहिजे आणि त्या असेंब्लीला राज्याचा दर्जा मिळाला पाहिजे जसा तो पूर्वी होता. आणि म्हणून हा मॅनिफेस्टो समजावून सांगण्याकरता मी हा प्रयत्न केला. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो आपण लाईक करा आणि 3 WAYS चॅनलचे आपण सबस्क्राईब व्हावे ही नम्र विनंती. धन्यवाद. इथेच थांबतो.